नमस्कार, मी राजश्री आगाशे. ऐकूया काही ठळक घडामोडी. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. सांस्कृतिक मंत्रालयानं MAHARASHTRA सह देशभरातल्या शंभर पर्यटन स्थळांवर आणि पन्नास सांस्कृतिक स्थळांवर योग प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं. MUMBAI तल्या घारापुरी लेणी, बुलडाण्यातलं गायमुख मंदिर, पुण्यातला आगाखान पॅलेस आणि शिवनेरी किल्ला, छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा तर अमरावतीत बौद्ध स्तूप इथं योग सत्रांचं आयोजन करण्यात आलं. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त उत्तराखंडमधल्या डेहराडूनमध्ये झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी झाल्या होत्या. हा केवळ व्यायामाचा प्रकार नाही तर संतुलित जीवनशैलीचा आधार आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. योग साधनेनं आज संपूर्ण विश्वाला जोडलंय, हे बघणं अत्यंत सुखद आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विशाखापट्टणममध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. योग दिनानिमित्त MUMBAI त राजभवन इथं आयोजित योग सत्रात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी सहभाग घेतला. तर पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारकरी भक्तियोग कार्यक्रमात वारकऱ्यांबरोबर योग साधना केली. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकोणीस जूनपर्यंत देशाचं एकूण प्रत्यक्ष कर संकलन गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत चार पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के वाढून सुमारे पाच लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयावर पोचलंय. मात्र एकूण प्रत्यक्ष कर संकलनात एक पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्के किरकोळ घसरण नोंदवली गेली. ही घसरण प्रामुख्यानं कर परताव्यात अठ्ठावन्न टक्के वाढ झाल्यामुळे आहे. आज सकाळपासून रत्नागिरी तालुक्यात अधूनमधून अत्यंत जोरदार पावसाच्या सरी कोसळत असून खेडमधली जगबुडी नदी सध्या इशारा पातळीवरून वाहत आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या.